नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवरात्रीत सोमवारी येणारी ललिता पंचमीला आईने मुलासाठी करायचा आहे तो अत्यंत प्रभावी उपाय कोणता आहे ते सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ललिता पंचमीचा दिवस खूप महत्त्वाचा असतो. तर आईने किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीने त्यांच्या भविष्यासाठी, त्यांची बुद्धी तल्लख होण्यासाठी ललिता पंचमीच्या दिवशी हा उपाय आई किंवा वडिलांनी दोघांपैकी कोणीही केला तरी चालतो. तर नवरात्रीच्या सोमवारी ललिता पंचमी आहेत. तसे तर प्रत्येक महिन्याच्या पंचमीला आपल्याला माता सरस्वतीची पूजा करायची असते. तर सोमवारी ललिता पंचमी आहे म्हणजे विद्येची देवता माता सरस्वती आहे. तर या दिवशी आपण जी काही माता सरस्वतीसाठी सेवा करू त्यामुळे आपल्याला धनप्राप्ती, विद्याप्राप्ती आणि आपल्या सर्व इच्छांची पूर्ती होते. तर सोमवारी नवरात्रीमधील पंचमी तिथी आहे. तर जरी तुम्हाला वर्षभर वेळ मिळत नसेल पण नवरात्रीमध्ये ललिता पंचमीला तुम्हाला हा योग सोडायचा नाही, कारण एक आई नेहमी आपल्या मुलासाठी झटत असते. तर ललिता पंचमीचा दिवस तुम्हाला सोडायचा नाही. तर तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आईची इच्छा असते की आपल्या मुलांनी खूप प्रगती करावी, खूप पुढे जावे. तर जिथे माता सरस्वतीची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न होते. तर माता सरस्वती ही विद्याची देवता आहे. ज्या स्त्रीवर, पुरुषावर, मुलांवर तिची कृपा होते तो शिक्षणामध्ये खूप प्रगती करतो, त्याला करिअरमध्ये खूप सक्सेस मिळतो, त्यामुळे त्याला पैसा हा आपोआपच मिळत असतो. तर हा उपाय करायचा असेल तर तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल तर तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय करावा. ललिता पंचमी व्रत हे विद्याप्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी केले जाते. तर सोमवारी ललिता पंचमीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या घरात जर माता सरस्वतीचा फोटो असेल तो तुम्ही स्वच्छ पुसून घ्यावा आणि तुम्ही एखाद्या पाटावर ठेवा किंवा देवाऱ्यात ठेवला तरीही चालेल आणि तिथे अगरबत्ती, धूप, दीप लावायची. माता सरस्वतीला फुले अर्पण करायचे आहेत आणि सरस्वती मातेचा बीज मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर तुम्ही हा उपाय प्रत्येक महिन्याच्या पंचमीलाही करू शकता.
तर हा उपाय आपल्याला मूल किंवा मुलीसाठी, मुला किंवा मुलासाठी दोघांसाठीही करायचा आहे. तुमची मुलं लहान असेल, लहान मुलापासून ते कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलापर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मध आणि दर्भाची काडी लागणार आहे. जिथे देवाची सामान मिळते तिथे तुम्हाला ही काडी भेटून जाईल, किंवा ती काडी मिळाली नाही तर सोन्याची किंवा चांदीची एखादी काडी असते किंवा आपले जे कानातले असते त्याची दांडी ही तुम्ही स्वच्छ धुवून घेऊ शकता. तुमचे जे मुलं आहेत, जे सात आठ महिन्याच्या पुढील ते कॉलेजपर्यंत जे मुले आहेत, जे मोठे मुले आहेत ते स्वतः हा उपाय करू शकतात, पण लहान मुलांसाठी आपल्या आईवडिलांनीच करायचे आहेत. कधीही हा उपाय करावा. तुम्ही जी दर्भाची काडी किंवा सोन्याची जी काडी आहे ती तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहे आणि माता सरस्वतीचा बीज मंत्र आहे तुम्हाला त्यांच्या जिभेवर काढायचा आहे आणि माता सरस्वतीला आपल्याला प्रार्थना करायची आहे, माझ्या मुलांना सद्बुद्धी दे, त्यांची प्रगती होऊ दे, त्यांना खूप मोठे होऊ देत, तुझी कृपा जी आहे ती सदैव माझ्या लेकरांवर राहू देत, असे आपल्याला म्हणायचे आहे. आणि माता सरस्वतीचा बीजमंत्र तुम्हाला अकरा वेळा वेळेस किंवा एकवीस वेळेस किंवा एकशे आठ वेळेस तुम्हाला जमेल तेवढ्या वेळेस, तितक्या जास्त वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. मुले मोठे असतील तर त्यांना स्वतःला म्हणायला सांगावे. लहान मुले असतील तर त्यांना आपल्याजवळ बसवत तुम्ही अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस म्हणायचं आहे. तर सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं श्री सरस्वते बुधजनने स्वाहा. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा उपाय करा, खूप प्रभावी आहे. सोमवारची जी ललिता पंचमीची तिथी आहे तर तुम्ही त्या दिवशी माता सरस्वतीसाठी काही उपाय केले तर तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये, करिअरमध्ये त्यांना खूप प्रगती होईल. आपल्या आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी एवढी धडपड करत असतो, प्रगतीसाठीच करत असतो, तर या सेवेमुळे तुमचे मुले हुशार होतात. हा उपाय दर महिन्याच्या पंचमी तिथीला तुम्ही करा. जर जमत नसेल तर या तिथीला तुम्ही जरूर करावा. जेव्हा तुम्ही हा उपाय करून बघाल तेव्हा तुम्हाला अनुभव यायला लागेल. ललिता देवीच्या पूजेची थोडक्यात विधी.
नंबर एक, ललिता देवीची पूजा करण्यासाठी सकाळी उठून आंघोळ करून पांढऱ्या रंगाचे वस्त्र धारण करावे. नंबर दोन, यानंतर एक चौरंग घेऊन त्यावर गंगाजल शिंपडावे आणि स्वतः उत्तर दिशेकडे मुख करून बसावे. चौरंगावर पांढऱ्या रंगाचे कापड पसरवून घ्यावे. नंबर तीन, चौरंगावर ललिता देवीचा फोटो स्थापित करावा. फोटो नसल्यास आपण श्रीयंत्र देखील स्थापित करू शकता. नंबर चार, नंतर देवीला कुंकू व्हावे आणि अक्षता, फळ, फूल आणि दुधाने तयार प्रसाद किंवा खीर अर्पित करावी. नंबर पाच, नंतर ललिता देवीची कथा करावी. नंबर सहा, कथा ऐकल्यानंतर देवीला धूप दीप दाखवून आरती करावी. नंबर सात, यानंतर ललिता देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाई किंवा खिरीचा नैवेद्य दाखवावा आणि देवीसमक्ष कोणत्याही प्रकारे झालेल्या चुकीची माफी मागावी. नंबर आठ, पूजा केल्यानंतर प्रसाद नऊ वर्षाहून लहान मुलीमध्ये वाटप करावा. नंबर नऊ, आपल्या कन्या सापडत नसतील तर गाईला प्रसाद खाऊ घालावा. पुराणातील वर्णन. देवी ललिता आदिशक्तीचे वर्णन देवी पुराणात आढळते. भगवान शंकरांना हृदयात धारण केल्यावर सती नैमिषमध्ये लिंगधारिणी या नावाने प्रसिद्ध झाली. तिला ललिता देवी असे नाव पडले. दुसऱ्या आख्यायिकेनुसार भगवानांनी सोडलेल्या चक्रामुळे जेव्हा पृथ्वी संपुष्टात आली तेव्हा ललिता देवीचे दर्शन घडते. या स्थितीमुळे विचलित होऊन ऋषीमुनीही घाबरतात आणि संपूर्ण पृथ्वी हळूहळू पाण्यात बुडू लागते. त्यानंतर सर्व ऋषी माता ललिता देवीची पूजा करू लागतात. त्यांच्या प्रार्थनेने प्रसन्न होऊन देवी प्रकट होऊन हे विध्वंस चक्र थांबवते. जगाला पुन्हा नवीन जीवन मिळते. पौराणिक मान्यता. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी ललिता नावाच्या भाडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रकट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखेने उत्पन्न झाला होता. या दिवशी भक्त षोडोपचार विधीने ललिता देवीचे पूजन करतात. ललिता देवीसह स्कंदमाता आणि महादेवाची शास्त्रानुसार पूजा केली जाते. या दिवशी व्रत करणे अत्यंत फलदायी ठरतं. मान्यता आहे की या दिवशी देवीची आराधना केल्याने देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. मान्यतेनुसार या दिवशी व्रत केल्यास सर्व प्रकारचे रोग दूर होतात. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.